नमस्कार, Maharashtra Gaurav News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आशिष कावळे. आज आपण शंकर पाटील दादांच्या ऑफिसमध्ये आलो. शंकर दादांजवळ आपण आलेलो आहोत. काय सांगता दादा, आज 35 वर्ष तुम्ही शिवसेनाला सोबत आहात आणि काय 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 कामं केली आहात?
कामं खूपच केली आहेत आतापर्यंत. जे कोणाचे आरोग्य हॉस्पिटल असो, कोणाचे नोकरीचा प्रश्न असो, आज एक दोन लेडीजला सुद्धा आमच्याकडे आले, त्यांचा कामाचा प्रश्न सोडवला मी. आणि भविष्यात अशी आमची इच्छा आहे की आणखी कामं बाकी राहिलेली आहेत ते आमच्या हातून व्हावा आणि आम्ही आमच्या प्रयत्नांनी आम्ही करणार, अशी आमची जनतेची बी इच्छा आहे की तुम्ही नगरसेवक व्हावा, उरलेली कामं जी आहेत ती तुमच्या हातून होणार.
विविध कार्यक्रम म्हणजे जसं कोणते कामं आपली प्रचाराच्या माध्यमातून तुम्ही केलेले आहे लोकांसोबत जोडून, कोणती कोणती कामं, जसं म्हणजे काय काय?
आता सोसायटीमध्ये कुठे पाणी नव्हता, पाण्याची लाईन टाकली आम्ही. आता गावामध्ये तो जवळजवळ 15-20 दिवसाचे खूप पाणी प्रेशर कमी होता. तसा रमाकांत मढवी जाऊन आम्ही तो प्रश्न सोडवला, तातडीने प्रश्न सोडवला गावाचा. आणि सोसायटीचा तातडीने सोडला. एक दोन सोसायटीत आपलं शिव अमृतमध्ये, अमृत डेव्हलपमध्ये तिथे खूप सोसायटीचा पाण्याचा प्रॉब्लेम होता. तिथे आम्ही स्वतः खासदार साहेबाला भेटून आणि ते पाण्याचा जे काही प्रश्न होते त्या मार्गी लावली.
आणि रस्त्यांचं वगैरे असं बोललं जातं की तुम्ही नाही करता, जितेंद्र आव्हाड साहेब मध्ये आलेले होते गावात, तेव्हा त्यांनी असं बोलले की रस्ता त्यांच्याकडून झालेला आहे.
नाही नाही, आता जितेंद्रराव स्वतः तोंडाने सांगितले आम्ही हे केले. मग पण तीन टर्म तिचे नगरसेवक होते, मग 25 वर्षे का ना झाला तुम्हाला? जेव्हा आम्ही रमाकांत मढवी साहेबांची पूर्ण ताकदीने उभा राहिलो, साहेब हा रस्ता व्हायलाच पाहिजे आणि हा रस्ता जर नसेल तर माझ्या पक्ष पदाला राजीनामा देतो. तेव्हा आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पण नवीनच झाले होते आणि तेव्हा माझा घरावनं तातडीने रमाकांत मढवीनी याला या घेऊन ताबडतोब तातडीने काम चालू केलं आणि माझ्याच हस्ते नारळ फोडून तो मी स्वतः काम चालू केलं.
अशा प्रकारे आपण बघू शकता शंकरदादांचं काम जे आहे ते समाजासाठी ते करत आले आहेत.
परिस्थिती अशी आहे की मला वयाच्या 16 वर्षापासून हा शौक आहे की जनतेची सेवा करावं आणि आतापर्यंत खूप मूल सुविधांचे कामं बाकी आहेत, तर मला ती संधी मिळावी ती कामं करायसाठी, म्हणून या इच्छेने जनतेचा पण मला आशीर्वाद असावा की नगरसेवक व्हायसाठी.
गटाराचे लाईट कोणची गेली रात्रीची आम्हाला यांना फोन येतात. त्यामध्ये खूप तांदळांपासून, डाळींपासून, तेलांपासून सर्व दिला. आणि घाबरू नका, घाबरल्यावर काय मन जीवाला मुकतो, पण घाबरू नका, सर्वच दिला. पण आता झेंडा घेऊनच राहिले ते, मागे नाही हटले. आम्ही बोललो तर तुम्ही कशाला जाता, कोरोनामध्ये भीती आहे, तरी नाही घाबरले ते. जायचे काय त्यांचं बोलतो आपला बोल, घाबरायचं नाही.
सर्वच केला. म्हणून लोकांची इच्छा आहे की तुम्ही एक नगरसेवकला उभा राहा. एकनाथ शिंदे साहेबांच्या हातात आहे, आम्हाला तिकीट द्यायचं ते. सर्वांची इच्छा आहे की यांना तिकीट मिळावं, हीच इच्छा आहे.
किती दिवसापासून शंकर पाटील दादांना ओळखतो?
मला इकडं वर्ष झाले, 15 वर्ष झाले इकडे राहायला आलोय. माझा बचपना इकडचा आहे, माझा गाव कर्नाटक आहे. मी पहिला भोलेनाथ नगरमध्ये होता. मी मामाला नाही नाही म्हणून एक 15-16 वर्षापासून बघत आलोय. इकडं लय कामं झाले, असं नाही की नाही. आमची एक मंदिर होती ती छोटीशी, मामानी उभा केले त्याला, त्याचा एक मोठासा ट्रस्ट बनवले. त्याच्यात नाही नाही म्हणून 100, 200, 250 लोक येतात, ते तेवढे लोकांना ते हँडल करतात. ते 30-25 वर्षापासून ते काम करतात ते आणि ते भरपूर काम केले, असं नाही की नाही म्हणून. गावातले रोड बनवले. आमच्या इकडचा आता रोड झालाय, पहिला तर रोड पण नव्हता. जेव्हापासून ही राष्ट्रवादी सरकार होती आव्हाड साहेबाची, 15 वर्षापासून आतापर्यंत रोड नाही झाला. आम्ही आता बघतोय. आम्ही लहानपासून ते खडबड खडबड रस्त्यावरच चालत आलोय. आमच्या इकडं पण रोड नव्हता. मामाने माती घेऊन, हे काय म्हणतात त्याला, लॉरी घेऊन माती बिटी टाकून कच्चा पक्का रोड कसा नाही कसा करून करून दिलाय. तेव्हापासून आम्ही मामाला बघत आलोय. मामाने करोना कालमध्ये पण लय सपोर्ट केला आम्ही लोकांना. कोणाला हॉस्पिटल असो, कोणाला दवाखान्यात असो, कुठला पण मोठा बिटा परेशानी असली तर आम्हाला सपोर्ट केलाय. आम्ही भरपूर नागरिक, आमची हेच अपेक्षा आहे शिंदे साहेबाकडनं की आमची जे मामाची वाईफ आहे मिसेस राधा शंकर पाटील, त्यांना तिकीट हवे बस. आम्ही फुल अपेक्षा करू काय, आमची हीच अपेक्षा आहे साहेबकडनं. श्रीकांत डॉक्टर शिंदे साहेब, तुमच्याशी पण हीच अपेक्षा आहे की आमचे राधाबाई शंकर पाटीलना तिकीट हवे. आम्ही तुम्हाला काम करून दाखवू. आता पण केले 35 वर्षापर्यंत मामाने, आता आम्ही युवा लोक आहे, आम्ही पण तुम्हाला करून दाखवू काय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शंकर मामा खूप मदत करतात सगळ्या गोष्टीत. पाणी असो, काय गटराचा प्रॉब्लेम असो का लाईटचा प्रॉब्लेम असो, सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्याकडेच जातो. काहीही असो, आम्ही त्यांनाच सांगायला जातो. ते लगेच आम्हाला कसली लगेच मदत करतात. नाही.
शंकर पाटील आम्हाला लय मदत केले. करोनामध्ये पण राशन वगैरे वाटले. माझ्या मिस्टराला काम नसतं ते ते आम्ही त्यांच्याकडे फोन करतो, ते मी कामचा ते सॉल्व करून आम्हाला काम लावून देतात. आणि कुठला पण रस्ता असू दे किंवा लाईटचा प्रॉब्लेम असू दे, आम्ही त्यांना फोन करतो, लगेच लाईट येत आहे 5 मिनिटांनी. आणि रस्त्याचं सोय पण करून देतात, पाण्याचं सोय करून देतात आणि लोकांना लय मदत करतात. मी मागणी मागते की त्यांना तिकीट भेटावं, माझी इच्छा आहे.
करते हैं. दिवाली में भी देते हैं सब कुछ और नवरात्रि रखते हैं, उसमें भी गिफ्ट वगैरह मिलते हैं. और हर जब भी मेरे जरूरी पड़ता है, मैं फोन करती हूँ तो मदद कर देते हैं. लॉकडाउन में भी मदद किए हैं.
हाँ, लॉकडाउन में भी।
लॉकडाउन में उन्होंने क्या क्या?
राशन पानी भी दिए। हाँ, राशन पानी दिए घर पे। हाँ।
आपलं रस्त्यांचा विवाद असो, युवा नेत्यांचे नोकरीचे प्रश्न असो, करोना काळामध्ये आज बाहेर पडत नव्हते, त्या टायमामध्ये सुद्धा शंकर पाटीलनी हे गोरगरीब जे जनता आहे त्यांच्यासाठी ते उभे राहिले आणि त्यांच्यासाठी ते करत आले. आज ह्या सगळ्यांची मागणी आहे की आज आमच्या इकडचा नगरसेवक व्हावा. त्यांच्या मिसेस राधा शंकर पाटील यांनी फॉर्म भरलेला आहे. साहेबांकडे यांची हीच मागणी आहे की साहेबांनी यांना नगरसेवकची उमेदवारी द्यावी.
शिवसेना, शिवसेना! शंकर मामा तुम आगे बढ़ो, शंकर मामा तुम आगे बढ़ो. जय हिंद, जय महाराष्ट्र.